नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy Pune. आपण संपूर्ण panchayatraj या सिरीजमध्ये आपण दोन भाग पाहिलेले आहे. त्याच्यामध्ये पहिल्या भागामध्ये आपण पंचायत राजची पार्श्वभूमी पाहिलेली आहे आणि दुसऱ्या भागामध्ये ग्रामपंचायत हा जो महत्त्वाचा स्तर आहे याविषयी माहिती पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण पंचायत समिती या स्तराविषयी किंवा या भागामध्ये या पंचायत समितीची माहिती पाहणार आहे. बघा, पंचायत समिती व जिल्हा परिषद जो कायदा आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 कलम 56 नुसार तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती स्थापन केली जाते. कलम किती? 1961च्या कलम 56 नुसार पंचायत समिती स्थापन केली जाते किंवा निर्माण केली जाते. याचा अर्थ काय होतो की महाराष्ट्रात 75,000 ते 1 लाख लोकसंख्येमागे व 100 ते 125 खेड्यांसाठी एक विकास गट तयार केला जातो आणि अशा ठिकाणी पंचायत समितीला जास्त अधिकार दिले जातात. त्या ठिकाणी पंचायत समिती स्थापन केली जाते. हा जो अधिकार आहे, हा अधिकार पंचायत समिती स्थापन करण्याचा अधिकार कुणाला आहे रे? राज्य सरकारला देण्यात आलेला आहे किंवा हा अधिकार राज्य सरकारला आहे. जर आपण पाहिलं तर पंचायत राज्यातील पंचायत समिती जो आहे हा पंचायत समिती राज्यातील दुसरा स्तर आहे किंवा मधला स्तर आपल्याला म्हणता येईल. म्हणून या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा जो आहे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद हे जे दोन्ही स्तर आहे. बघा, पहिला स्तर आहे ग्रामपंचायत, त्याला सगळ्यात शेवटचा स्तर असं म्हटलं जातं. हा मधला स्तर आहे पंचायत समिती आणि तिसरा स्तर आहे जिल्हा परिषद. मग या दोन्हीमध्ये समन्वय साधण्याचं काम पंचायत समिती करत असते. ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद या दोघींना, या दोन स्तरांना, या दोन स्तरांमध्ये समन्वय साधण्याचं काम कोण करत असतं? पंचायत समिती करत असतं. आणि पंचायत समितीचा जो प्रशासकीय अधिकारी असतो त्याला गट विकास अधिकारी म्हणजे BDO, block development officer हा असतो. आणि यालाच म्हणजे जो प्रशासकीय अधिकारी आहे तोच त्या ठिकाणी काय आहे, पंचायत समितीचा सचिव आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकारी व सचिव कोण असतो रे? गट विकास अधिकारी असतो. पुढे आता त्याची रचना, मग याच्यामध्ये या विकास गटातील मतदार पंचायत समितीच्या सभासदांची काय करत असतात? निवड करत असतात. आणि मग पंचायत समितीच्या काही जागा ज्या आहेत या काही जागा अनुसूचित जाती जमातींना आरक्षित असतात, लक्षात ठेवा. याच्यामध्ये जर आपण सदस्य संख्या पाहिली, याच्या रचनेमध्ये जर आपण सदस्य संख्या पाहिली की सदस्य पंचायत समितीवर किती असावे, तर कमीत कमी 12 आणि जास्तीत जास्त किती असतात? 25 इतके असतात. पंचायत समितीचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाला गण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? गण असं म्हटलं जातं. आता पंचायत समितीवर जो सदस्य निवडून दिला जातो हा 20,000 मागे एक सदस्य निवडून दिला जातो, 20,000 लोकसंख्येमागे. आणि जिल्हा परिषद जे सदस्य आहेत ते 40,000 मागे एक सदस्य निवडून दिले जातात. म्हणून पंचायत समितीची सदस्य संख्या जिल्हा परिषदेच्या सदस्य संख्येच्या दुप्पट असते. त्याचं कारण काय? 40,000 मध्ये 2 सदस्य असतात पंचायत समितीमध्ये आणि झेडपीत किती असतो? एक असतो. म्हणून जिल्हा परिषदेची सदस्य संख्या पंचायत समितीच्या निमपट असते, तर पंचायत समितीची सदस्य संख्या ही जिल्हा परिषदेच्या दुप्पट असते. का सांगतोय याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा काय सांगितलंय, पंचायत समितीच्या मतदारसंघाला गण असे म्हटलं जातं. सर्वसाधारण 20,000 लोकसंख्येमागे पंचायत समितीचा एक सदस्य काय केला जातो रे? निवडून दिला जातो. आणि मग हा पंचायत समिती सदस्य संख्या ही जी सदस्य संख्या आहे हा ठरवण्याचा अधिकार सुद्धा कुणाला आहे? राज्य सरकारला असणार आहे. कुणाला आहे? राज्य सरकारला असणार आहे. पात्रता जी ग्रामपंचायतीची आहे तीच पात्रता समान असणार आहे. तो भारताचा नागरिक असावा, तो त्या तालुक्याचा नागरिक असावा, राहत्या घरामध्ये स्वच्छतागृह असावं. 12 सप्टेंबर 2005 नंतर 2 पेक्षा अधिक अपत्य किंवा मुले त्याला नसावीत, तो शासकीय नोकर नसावा, तो दिवाळखोर नसावा, तो वेडसर नसावा आणि त्याचं वय 21 वर्ष पूर्ण असावं. ही काय असणार आहे? पात्रता असणार आहे. ही पात्रता मी सांगितलं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका या सर्वांना ही जी पात्रता आहे ही पात्रता काय असणार आहे? समान असणार आहे. एक त्याच्यामध्ये ऍड करून टाका, 12 सप्टेंबर 2001 नंतर त्या व्यक्तीस तिसरे अपत्य असावे. पुढं आता तरतूद काय बघा, अधिनियमाच्या कलम 57 नुसार पंचायत समितीवर सदस्यांची नियुक्ती केली जाते. मग ती कशी केली जाते बघा, संबंधित गटातून पंचायत समितीवर प्रत्यक्षरित्या निवडून गेलेले प्रतिनिधी जे आहेत. मग आता जर आपण पाहिलं ते प्रतिनिधी गटातून निवडून येतात पंचायत समितीवर, कसे? प्रत्यक्षरित्या. प्रत्यक्षरित्या म्हणजे काय, लोकांकडून ते काय केले जाणार आहेत, निवडून दिले जाणार आहेत, बरोबर ना. आणि मग हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की 20,000 लोकसंख्येमाग एक सदस्य असतो आणि झेडपीचा किती असतो, 40,000 माग एक. आणि त्यामुळं जिल्हा परिषदेच्या एका वॉर्डमध्ये पंचायत समितीचे किती वॉर्ड असतात, 2 वॉर्ड असतात. का? कारण का 40,000 मध्ये किती सदस्य येतात रे पंचायत समितीचे, 2 सदस्य येतात. म्हणून जिल्हा परिषदेच्या एका वॉर्डमध्ये पंचायत समितीचे 2 वॉर्ड समाविष्ट असतात. आरक्षण मागील प्रमाणे असणार आहे.
महिलांकरता 50%, मागास प्रवर्ग 27% आणि अनुसूचित जाती जमाती ज्या आहेत या अनुसूचित जाती जमाती लोकसंख्येच्या प्रमाणात महिलांकरता 50%, मागास प्रवर्ग 27% आणि अनुसूचित जाती जमातींसाठी जर आपण पाहिलं तर ते लोकसंख्येच्या प्रमाणात असतं. हे आरक्षण महानगरपालिकेपर्यंत सारखंच राहतं. मात्र याच्यामध्ये काय आहे की जर 50% पेक्षा जास्त लोकसंख्या अनुसूचित जाती जमातीची असेल तर त्या तालुक्यामध्ये त्या अनुसूचित जाती जमातींना सभापती आणि उपसभापती पद काय केलं जातं रे, दिलं जातं. लक्षात ठेवा, ते महत्वाचं आहे. बघा, अधिनियम मी सांगितलं 1961चा कलम 64 नुसार, अधिनियम 1961 कलम 64 नुसार सभापती व उपसभापती या पदाची पंचायत समितीसाठी काय करण्यात आलेले आहे, तरतूद करण्यात आलेली आहे. मग बघा, निवडणूक झाली, सदस्य निवडले गेले तर पहिली बैठक बोलवण्याचा अधिकार जिल्हाधिकारी ही बैठक बोलवतात किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी, आणि या सभेचा अध्यक्ष सुद्धा जिल्हाधिकारी किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी या ठिकाणी या सभेचा काय असणार आहे, अध्यक्ष असणार आहे. आणि मग या पहिल्या सभेमध्ये एका व्यक्तीची सभापती आणि एका व्यक्तीची काय केली जाते रे, उपसभापती म्हणून काय केली जाते, निवड केली जाते. मी याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की वैधतेबाबत बघा, पंचायत समिती सभापती उपसभापती यांच्या निवडणुकीच्या वैधते संदर्भात जर विवाद निर्माण झाला तर हा अधिकार कुणाला देण्यात आलेला आहे, विभागीय आयुक्तांना देण्यात आलेला आहे. मग विवाद झाला तर काय करतात ते पुढच्या याच्यामध्ये आपण पाहू किंवा आता सुद्धा सांगू शकतो. याच्यामध्ये बघा, मी सांगितलं की पंचायत समितीचे सभापती उपसभापती पद क्रमशः अनुसूचित जाती जमाती महिला वर्ग आणि मागासवर्गीय नागरिकांना राखून ठेवलं जातं. म्हणजेच ज्या गटात अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या किती रे, 50% पेक्षा काय असेल, अधिक असेल, तर त्याच गटाचा काय होतो रे, सभापती आणि उपसभापती होत असतो. जर समान मते पडली तर चिठ्ठ्या उडून सभापती आणि उपसभापती केले जातात, लक्षात ठेवा, किंवा त्यांची निवड केली जाते. मी सांगितलं निवडणुकीबाबत जर वाद निर्माण झाला, कुणाच्या, सभापती आणि उपसभापती यांच्या निवडणुकीत काही वाद निर्माण झाला तर 30 दिवसाच्या आत विभागीय आयुक्त जे आहे त्या विभागीय आयुक्तांकडे तक्रार करता येते. विभागीय आयुक्तांनी निर्णय दिला तर त्यांच्या निर्णयाविरुद्ध 30 दिवसाच्या आत राज्य शासनाकडे काय करता येते रे, तक्रार करता येते. मात्र राज्य शासनाचा जो निर्णय आहे, राज्य शासनाचा निर्णय काय असतो, अंतिम असतो. रजा बघा, सभापतींना एका वर्षात 30 दिवसांच्या ह्या विना परवानगी रजा मिळतात. अर्जित रजा या किती मिळतात रे, बघा 30 दिवसांच्या विना परवानगी रजा घेऊ शकतात. नंतर 90 दिवसांच्या रजा मंजुरीचा अधिकार कुणाला आहे, पंचायत समितीला देण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांना 180 दिवसाची रजा हवी असेल तर तो अधिकार जो आहे तो जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीला, 180 दिवसांची रजा असेल तर तो स्थायी समितीला आहे. 180 दिवसापेक्षा जास्त रजा घेता येत नाही. 180 दिवसापर्यंत म्हणजे बघा 7 3 18, 6 महिन्यापर्यंत ते रजा घेऊ शकतात एका वर्षात.
सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाल, आपण कार्यकाल पाहत असताना ग्रामपंचायतीचा पाहिला, त्याच्यामध्ये सर्वांचा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य सगळ्यांचा कार्यकाल किती आहे रे? 5 वर्षांचा आहे. मात्र या ठिकाणी पंचायत समितीचा कार्यकाल 5 वर्षाचा आहे, सदस्यांचा कार्यकाल 5 वर्षाचा आहे. मात्र या ठिकाणी सभापती व उपसभापती यांचा जो कार्यकाल आहे हा कार्यकाल 2.5 वर्षाचा आहे. सभापती उपसभापती, सभापती उपसभापती यांचा कार्यकाल किती आहे? 2,500 आहे. मानधनामध्ये वाढ झालेली आहे. सभापतींना 10,000 वेतन आहे आणि उपसभापतींना किती आहे? 8,000 इतकं वेतन आहे. सभापतींना 10,000 आणि उपसभापतींना 8,000 इतकं वेतन आहे. राजीनामा, मग बघा पंचायत समितीचे जे सदस्य आणि उपसभापती आहेत हे आपला राजीनामा पंचायत समितीच्या सभापतीकडे देतात. कोण? सदस्य आणि उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? सभापतीकडे. पंचायत समितीचे सभापती आपला राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्षांकडे देतात. कोणाकडे देतात? जिल्हा परिषद अध्यक्षांकडे. बघा सदस्य व उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे देणार आहे ते? सभापतीकडे. आणि सभापती आपला राजीनामा कोणाकडे देणार आहे? झेडपी अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्षांकडे देतात. अविश्वास ठराव, मग कलम 72 नुसार अविश्वास ठराव मांडला जातो. निवडून आल्यानंतर सभापती उपसभापती यांच्यावर 6 महिन्यापर्यंत अविश्वास ठराव मांडता येत नाही, लक्षात ठेवा. 6 महिन्यापर्यंत, 6 महिन्यापर्यंत जर मांडायचा असेल तर ठरावासाठी किती सदस्य लागतात रे? 1/एकूण सदस्यांच्या 1/3 सदस्यांपैकी ही मागणी करावी लागते, तर अविश्वास ठराव मांडता येतो. आता अविश्वास ठराव मांडण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याने बोलवलेल्या खास सभेत बहुमतासाठी आकडा किती लागतो? 2/3 इतकं बहुमत आवश्यक लागतं. आणि जर महिला पदाधिकारी असेल तर किती लागतं रे? 3/4 इतकं बहुमत असलं तरच त्यांना पदावरून दूर केला, म्हणजे दूर केलं जाऊ शकतं. समजा जर हा अविश्वास ठराव फेटाळला गेला, म्हणजे मंजुरीच मिळाली नाही, बहुमत मिळालं नाही, तर पुन्हा तो 1 वर्षापर्यंत मांडता येत नाही, लक्षात ठेवा. अविश्वास ठराव फेटाळला गेला तर तो पुन्हा वर्षभर नव्याने मांडता येत नाही. म्हणजे मांडण्यासाठी 1/3, बहुमतासाठी 2/3 आणि महिला पदाधिकारी असेल तर 3/4. हेच मागच्या वेळेस ग्रामपंचायतीला सुद्धा होतं. मात्र काय झालंय की सरपंच पद प्रत्यक्षरित्या आता निवडून येते म्हणून त्यांचं बहुमतासाठी किती करण्यात आले लक्षात ठेवा, 3/4 करण्यात आले. आपण त्या भागामध्ये सविस्तर व्यवस्थित माहिती घेतलेली आहे. ज्यांनी तो भाग पाहिलेला नाही, पंचायत राजची पार्श्वभूमी आणि ग्रामपंचायत, हा सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचंय, पाहून घ्यायचा आहे. किंवा आपले जे मित्र आहेत त्या मित्रांना सुद्धा ही जी सिरीज आहे ही सिरीज पाहायला सांगा, त्यांना तो व्हिडिओ काय करा, फॉरवर्ड करा, त्यांना सुद्धा फायदा होणार आहे त्याचा.
सभापतींचे कार्य याच्यावर सहसा जास्त प्रश्न विचारले जात नाही, तरी आपण घेतलेला आहे की पंचायत समितीचा सभा बोलवणे हा त्यांचा अधिकार असतो, अध्यक्षपद भूषवणे आणि मग त्यांच्या गैरहजेरीत कोण असणार त्या ठिकाणी अध्यक्ष उपसभापती असतात. त्यानंतर सभापती पंचायत समितीच्या विविध अधिकाऱ्यांकडून कामाचा अहवाल, हिशेब व इतर आवश्यक कागदपत्रे मागवण्याचा अधिकार आहे. पंचायत समिती वा जिल्हा परिषदेने सुरू केलेल्या विकास प्रकल्पाची पाहणी ते करतात. पंचायत समितीची मालमत्ता तपासण्याचा अधिकार कोणाला आहे? पंचायत समितीच्या सभापतींना देण्यात आलेला आहे. पुढचा पॉइंट, हिशेब तपासणी. पंचायत समितीचे हिशेब तपासणी कोण करतं रे? महालेखापाल करतात. कोण करतात? महालेखापाल. पंचायत समितीच्या बैठका एका महिन्यामध्ये एक बैठक घेतली जाते, वर्षाला 12 बैठका होतात, 12 पेक्षा अधिक घेतल्या जाऊ शकतात. जसं आपण पाहिलं ग्रामपंचायतीच्या 12 बैठका होतात, ग्रामसभेच्या किती होतात रे? 4 बैठका होतात. पंचायत समितीच्या 12 बैठका होतात, महिन्याला एक, 12 पेक्षा अधिक घेतल्या जाऊ शकतात. हे बंधनकारकच आहे. त्यांच्या 2 बैठकीतील अंतर 1 महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. आता पहिल्या बैठकीचे अध्यक्षस्थान मी सांगितलं की निवडणुका झाल्या तर पहिली जी बैठक घेतली जाते त्यांचे जे अध्यक्ष असतात ते जिल्हाधिकारी असतात किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी. आणि पहिल्या बैठकीमध्ये सभापती व उपसभापती यांची काय केली जाते रे? निवड केली जाते. पंचायत समितीची कार्य 1961 मधील 108 मध्ये कलम किती? 108 मध्ये पंचायत समितीच्या कार्याचे काय करण्यात आलेलं आहे रे? वर्णन करण्यात आलेलं आहे. शेतीविषयक सुधारणांच्या योजनांची अंमलबजावणी करणे, सार्वजनिक आरोग्याच्या सोयी करणे, प्राथमिक शिक्षणाच्या सोयी करणे, पाझर तलावाच्या कामांना गती देणे, जलसिंचनाच्या सोयी करणे, पशुधनाचा विकास करणे, गावागावांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, हस्तोद्योग व कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणे. बघा, समाज कल्याणाच्या योजना राबवणे, विविध योजना राबवणे. दर 3 महिन्यांनी आपल्या कामाचा अहवाल कुणाला देते रे? जिल्हा परिषदांना सादर करते. आता उत्पन्नाची साधने काय आहेत? पंचायत समितीचे उत्पन्न कुठून मिळतं? पंचायत समितीला वेगवेगळी उत्पन्नाची साधने नसतात. जिल्हा परिषद व जिल्हा निधीतून पंचायत समितीला काय केले जाते रे? रक्कम दिली जाते. राज्य शासन जमीन महसुलाच्या प्रमाणात काही अनुदान हे जिल्हा परिषदेमार्फत कुणाला देत असतं रे? पंचायत समितीला देते. पुढं ज्याच्यावर प्रश्न विचारला आहे सगळ्यात महत्वाचं, गट विकास अधिकारी ज्यांना ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असं म्हटलं जातं, हे पद जे आहे ते 1952चा समुदाय विकास कार्यक्रम हा प्रश्न विचारण्यात आला. गट विकास अधिकारी पद कधी निर्माण करण्यात आलं रे? 1952चा समुदाय विकास कार्यक्रम जो राबवण्यात आला होता 2 ऑक्टोबर 1952 ला, यामध्ये हे पद निर्माण करण्यात आलं. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कलम 98 मध्ये गट विकास अधिकारी यांची तरतूद करण्यात आलेली आहे.
गट विकास अधिकारी हा काय असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख आणि पदसिद्ध काय असतो रे? सचिव असतो, बरोबर ना. गट विकास अधिकारी हा पंचायत समिती बघा आणि राज्य शासन, पंचायत समिती आणि राज्य शासन यांच्यातील महत्वाचा काय आहे? दुवा आहे. हे पद 1952 मध्ये मी काय सांगितलं, निर्माण करण्यात आलं होतं. आता यांची जी निवड आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, Maharashtra public service commission, कलम राज्यघटनेचे कलम पाहिलं तर कलम 315 नुसार MPSC UPSC काय करण्यात आलेली आहे? स्थापना करण्यात आलेली आहे, निर्मिती करण्यात आलेली आहे. मग निवड MPSC करते, महाराष्ट्र लोकसेवा आयोग करते. नेमणूक कोण करतं रे यांचं? नेमणूक राज्य शासन करतं. कर्मचारी बघा, ग्रामविकास खात्याचा वर्ग 1 वर्ग 2 चा काय असतो? तो अधिकारी असतो. त्याच्यावर नजीकचं नियंत्रण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं म्हणजे कुणाचं असतं? ZPच्या CEOचं असतं. आणि जर त्याला पदोन्नती देण्यात आली, याला जर पदोन्नती मिळाली काही वर्षाने, तर त्याला पदोन्नती म्हणून काय मिळतं? उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे पदोन्नतीने त्याला काय मिळतं? पद दिलं जातं. पुढे त्याची कामे बघा, पंचायत समितीचा सचिव असतो, प्रशासकीय अधिकारी असतो. शासनाने ठरवून दिलेले कर्तव्य पार पाडणे, वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या रजा मंजूर करणे, कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवणे, पंचायत समितीने पास केलेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणे, पंचायत समितीचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास सादर करणे, अनुदानाची रक्कम काढणे व तिचे वितरण करणे, महत्वाची कागदपत्रे सांभाळणे, ही महत्वाची कामं त्यांची आहेत. पंचायत समितीचं कार्यकाळ आपण पाहिलं 5 वर्ष आहे. दर 5 वर्षाने पंचायत समितीच्या निवडणुका होतात, परंतु राज्य शासनास पंचायत समितीचा कार्यकाळ कमी जास्त करण्याचा काय रे अधिकार आहे. आता हे सुद्धा सदस्यांचा कार्यकाळ सुद्धा किती असतो? 5 वर्षाचा असतो. विसर्जन राज्य सरकार म्हणजे 5 वर्षाच्या आत विसर्जन करू शकतं आणि विसर्जन केल्यानंतर 6 महिन्याच्या आत निवडणुका घेणं काय असतं रे? बंधनकारक असतं. हे त्याच्यामध्ये महत्वाचं आहे. बघा आता याच्यावर पंचायत समितीवर त्या ठिकाणी एक सरपंच समिती नेमली जाते. महत्वाचं आहे. याच्यावर पोलीस भरतीला किंवा सरळ सेवेला काय करण्यात आलं होतं, प्रश्न विचारण्यात आलं होतं की सरपंच समिती जी आहे हे सरपंच समितीची शिफारस बोंगीरवार, लना बोंगीरवार या समितीने 1970 मध्ये केली होती. आणि ही समिती जी आहे ही समिती सल्लागार स्वरूपाची समिती. कशी आहे रे? सल्लागार स्वरूपाची समिती आहे. प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक सरपंच समिती असते. मग सरपंच समितीचं जे कार्यक्षेत्र आहे या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 15 सरपंच किंवा सरपंचाच्या एक पंचमांश म्हणजे त्या तालुक्यात जेवढे ग्रामपंचायती येतात त्या ग्रामपंचायतीमधून 15 सरपंच किंवा एक पंचमांश सरपंच त्या ठिकाणी सरपंच समितीत घेतले जातात किंवा ते सदस्य असतात. आता महत्वाचं बघा, याच्यावर प्रश्न विचारण्यात आला, पंचायत समितीचा उपसभापती हा सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती असतो. IMP आहे. सरपंच समितीचा सभापती कोण असतो रे? पंचायत समितीचा उपसभापती हा असतो.
आणि मग सचिव कोण असतो? विस्तार अधिकारी. हा सरपंच समितीचा काय असतो? पदसिद्ध सचिव. सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? विस्तार अधिकारी. आणि मग ही जे आहे ते एका वर्षाचा कालावधी आहे सरपंच समितीला. मग हे 15 सरपंच झाले तर दुसऱ्या वर्षी परत 15, म्हणजे रोटेशन पद्धतीने काय केलं जातं? फिरवलं जातं. कारण का सरपंच समितीचा जो कार्यकाल आहे हा एका वर्षाचा आहे. ही समिती जी आहे ही सल्लागार समिती आहे, लक्षात ठेवा. आता समित्या बघा, पंचायत समितीच्या स्थायी समित्या. मग आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची कुठे जर आपण पाहिलं तर स्थायी समिती महत्वाची असते. मग याच्यामध्ये समित्या कोणत्या कोणत्या असतात पंचायत समितीमध्ये? सामान्य स्थायी समिती, योजना समिती, उत्पादन समिती, सामाजिक न्याय समिती, शिक्षा समिती, लोकनिर्माण समिती. आता यांची स्पष्टीकरण देण्याची गरज नाही तुम्हाला. जिल्हा परिषदेच्या समिती आहेत 10 आणि त्यांची स्थायी समिती, याच्यावर प्रश्न विचारला जातो, ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित पाहणार आहे. आता पंचायत राजला वेगवेगळ्या राज्यात काय नाव आहेत ते बघा. पंचायत समितीची वेगवेगळ्या राज्यातील नावं. उत्तर प्रदेशमध्ये पंचायत समितीला क्षेत्र समिती म्हणतात, मध्य प्रदेशमध्ये जनपद पंचायत म्हणतात, अरुणाचल प्रदेश अंचल समिती म्हणतात, आसाममध्ये आंचलिक पंचायत म्हणतात, आंध्र प्रदेशमध्ये मंडळ प्रजा परिषद म्हणतात, गुजरात तालुका पंचायत म्हणतात, केरळ ब्लॉक पंचायत म्हणतात, तामिळनाडू युनियन कौन्सिल म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये पंचायत समिती असं म्हटलं जातं. पुढचा तालुका आमसभा. आता बघा, ही जी तालुका आमसभा आहे ही सर्व नागरिकांसाठी ही तालुका आमसभेचं एका वर्षाने आयोजन केलं जातं. म्हणजे एका वर्षामध्ये या ठिकाणी बैठक घेणं गरजेचं आहे. आणि मग या ठिकाणी शासकीय अधिकारी असतात, तहसीलदार, गटविकास अधिकारी, कार्यकारी अभियंता आणि स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, झेडपीचे सदस्य, नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहून जनतेच्या समस्या ऐकत असतात आणि मग त्यांच्या समस्येवर त्वरित तोडगा करण्याचा प्रस्ताव या तालुका आमसभेमध्ये केला जातो किंवा शासकीय योजनांची सुद्धा काय केली जाते, माहिती दिली जाते. आता ही जी समिती आहे या समितीला 1967 ला आमसभा घेण्याचा काय झाला होता, तालुका आमसभा घेण्याचा निर्णय झाला होता. पण हे करत असताना ती संविधानिक अधिकार दिला गेला नाही. मग ती एका वर्षात कधी कधी जास्त 2 वर्ष 5 वर्ष सुद्धा घेतात ते, मग ते फक्त संविधानिक दर्जा नाहीये म्हणून दरवर्षी घेतली जात नाही. मात्र संकेत असा आहे की ती एका वर्षात एक सभा घेतली जावी. याचा तालुका आमसभेचा अध्यक्ष माजी आमदार असतात. कोण असतात तरी माजी आमदार किंवा पंचायत समितीचे सभापती, तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शनवर असणार आहे. आता निवड प्रक्रिया, निवडणूक झाल्यानंतर आमसभेच्या सदस्यांद्वारे बहुमताने अध्यक्ष काय केले जातात, निवडले जातात. साधारणपणे 5 वर्षांचा असतो. साधारणपणे तालुका आमसभेचा कार्यकाळ किती आहे, 5 वर्षांचा तो असतो. महत्वाचं आहे. बघा, मग आपण आज पंचायत समितीविषयी माहिती पाहणार आहे. पुढील भागात आपण जिल्हा परिषदेची माहिती पाहणार. आणि मग आता मी रिव्हिजन का घेत नाही, तिन्ही एकत्र करून रिव्हिजन घेतो. म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. जिल्हा परिषद झालं की आपण ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था जो भाग आहे तो संपला, बरोबर ना. 73व्या घटना दुरुस्तीनुसार त्याला संविधानिक दर्जा देण्यात आलेला आहे आणि लागू झाला हा 73व्या घटना दुरुस्ती 24 एप्रिल 1993 ला. म्हणजे तीन घटक झाल्यानंतर एका पुढच्या भागामध्ये त्याच्या तिन्हींचं काय घेतो, सगळं रिव्हिजन आणि पाठ करून घेतो. आणि मग पुढं आपण शहरी स्थानिक स्वराज्य संस्था हा भाग काय करणार आहे, पाहणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी तुम्हाला लेक्चर कसं वाटलं कमेंटद्वारे कळवा, लाईक करा आणि तुमच्याकडून काही माहिती म्हणजे तुम्हाला जर काही सांगायचं असेल तरी सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला काय करू शकता, सुचवू शकता. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, विद्यार्थ्यांना ह्या काय करा, पुढे फॉरवर्ड करा आणि कसे जास्तीत जास्त सबस्क्राईब होतील. मग मी कालच बोललोय की सबस्क्राईब जर झाले, जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाले तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय करणार आहे, पोहोचणार आहे. जर तुम्ही सबस्क्राईबच केलं नाही तर त्या व्हिडिओला जेवढा व्ह्यू मिळत आहेत किंवा जेवढ्या लोकांपर्यंत तो गेला पाहिजे त्याचा इतर विद्यार्थ्यांना सुद्धा काय झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवता अशी आशा करतो. Thank you, धन्यवाद.